बुलढाणा जिल्ह्यात मातंग समाजाच्या वतीने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्या सरकारने समस्त मातंग समाजाच्या शैक्षणिक, सामाजिक, सांस्कृतिक व राजकीय उन्नतीसाठी साहित्यरत्न डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था स्थापन करण्याचा शासन अध्यादेश पारित करून मंजुरी दिली. यामुळे राज्यभर मातंग समाजामध्ये आनंदाचे वातावरण निर्माण झाले आहे. मातंग समाजाचे युवा नेते सुनील लोखंडे यांच्या मार्गदर्शनात सर्व समाज बांधवांनी फटाक्यांची आतिषबाजी करून ढोल ताशांच्या गजरात एकमेकांना पेढे भरवून जल्लोष साजरा केला. गेली अनेक वर्ष मातंग समाजातील विविध सामाजिक संघटना तसेच मिशन बार्टीच्या माध्यमातून मातंग तरुण यासाठी संघर्ष करत होते. या अथक संघर्षाला आज यश मिळाले आहे. यातून मातंग समाजाचे उज्ज्वल भविष्य नक्कीच घडेल. हा निर्णय मातंग समाजाच्या विकासाची सुवर्णसंधी आहे. महाराष्ट्रातील तमाम मातंग बांधवांसाठी हा फार मोठा आनंदाचा सुवर्ण क्षण आहे. यावेळी मातंग समन्वय समिती प्रवक्ते ॲडव्होकेट विशाल साबळे, राजू गोफणे, पत्रकार संतोष जाधव, राज्य समन्वय माधव गवळी, राजूभाऊ नाडे, नेते किशोर कांबळे, सीताराम गोफणे, रघुभाऊ निकाळजे, गजानन अंभोरे, प्रकाश आवाड, दीपक बोर्डे, कैलास घाडगे, विठ्ठल पाटोळे, अतिश पाटोळे, रामभाऊ, अल्पेश गोफणे, सुरेश भाऊ खंदारे, ऋषीभाऊ खंदारे, नंदू लोखंडे, किशोर गायकवाड, अक्षय निकाळजे, राजू लोखंडे, सुनील लोखंडे, अजय लोखंडे, दीपक लोखंडे, सुशील कांबळे, गोपीनाथ लोखंडे, पवन अंभोरे, राहुल डोईफोडे, विशाल कांबळे, अनुराग पवार, किशोर गायकवाड, नितीन चव्हाण यांच्यासह समाज बांधवांनी प्रतिदिवाळी साजरी केली. Prime Media 24साठी प्रभाकर मांटे, बुलढाणा.
आज 17 जुलै 2024 या ठिकाणी सर्व मातंग समाजामध्ये आनंदोत्सवाचं वातावरण आहे. कारण काल दिनांक 16 जुलै 2024ला महायुती सरकारनं मातंग समाजाची जी महत्त्वाच्या मागण्या होत्या त्यामध्ये आरक्षणाचं अबकड वर्गीकरण करण्याची एक महत्त्वाची मागणी होती. पार्टीमधून आर्टी निर्माण करण्याची एक मागणी होती आणि इतरही मातंग समाजाच्या मागण्या होत्या. त्यापैकी महायुती सरकारनं विधानसभेमध्ये खऱ्या अर्थानं पहिल्यांदा घोषणा केली आर्टी निर्मितीची आणि त्याच पद्धतीनं रीतसर GR काढून मातंग समाजाच्या डॉक्टर अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था निर्मितीचा मार्ग मोकळा झालेला आहे. आणि त्यामुळे खऱ्या अर्थानं त्या सरकारचा कुठेतरी आपण अभिनंदन आणि आभार व्यक्त केलं पाहिजे आणि ते अभिनंदन आणि आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी जमलेलो आहोत.
आमच्या बुलढाणा जिल्ह्यामध्ये नायगाव इथे अंकुश खंदारेने केवळ याच घुसमट जे विद्यार्थ्यांची होत होती बार्टीमध्ये, त्या घुसमटीला वैतागून त्यांनी स्वतःचं आत्म बलिदान दिलेलं आहे या चळवळीसाठी. खऱ्या अर्थानं त्या बलिदानाचा कालचा जो दिवस होता तो सोनेरी दिवस मातंग चळवळीच्या इतिहासामध्ये घडला आणि या नवीन घोषणेची घोषणा करत सरकारने त्याचा GR काढलेला आहे. त्यामुळे आम्ही सर्व मातंग समाजाच्या वतीने आणि मातंग समाज अन्याय निवारण समिती महाराष्ट्र राज्य व सर्व समस्त मातंग समाजातील ज्या ज्या संघटना या प्रकरणासाठी लढलेल्या आहेत त्या सर्वांचे या ठिकाणी आभार व्यक्त करत, ऋण व्यक्त करत खऱ्या अर्थानं या ठिकाणी फटाके फोडून मातंग समाजाच्या वतीने सरकारचा आणि त्या लढणाऱ्या सर्व योद्ध्यांचं आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.